Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. I R C O N International Limited इथनं वेकन्सी आलेली आहे. केंद्र सरकारची नोकरी असणार आहे. वयोमर्यादा अठरा ते तीस वयोवर्षे असणार आहे. वेतनही खूप चांगलं असणार आहे, चाळीस हजार ते एक लाख चाळीस हजारपर्यंत पर्मनंट स्वरूपाची नोकरी असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. तर आपण डायरेक्ट ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाऊ. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. तुम्ही पाहू शकता इथे, the company has successfully completed large value railway and highway projects. म्हणजे ही जी कंपनी आहे ती प्रोजेक्ट्स कंप्लीट करते. तर पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग आहे, मिनिस्ट्री ऑफ रेल्वे अंडर अंतर्गत येते ही. तर हिचे जे काम आहे ते तुम्ही पाहू शकता, Malaysia, Bangladesh, Algeria, Iran, Jordan, Saudi Arabia, Indonesia, Turkey, Nepal, Sri Lanka इकडे कंप्लीट केलेले आहे. तर पोस्ट कोणते आहे? Assistant manager civil. तर एलिजिबिलिटी क्रायटेरिया पाहू शकतो आपण. असिस्टंट मॅनेजर सिव्हिल, पेमेंट पाहू शकता तुम्ही आणि ट्वेंटी एट पोस्ट आहे टोटल. अनरिझर्व थर्टीन आहेत, O B C seven, S C four, S T दोन, E W S two two. जे क्वालिफिकेशन असणार आहे ते full time graduate in civil engineering with not less than seventy five percent marks or equivalent grade in reputed institution, university. चांगल्या इन्स्टिट्यूशनमधनं at least seventy five percent mark हे असणे आवश्यक असणार आहे. तीस वर्षे वयोवर्षे आणि एक्सपिरियन्स दोन वर्षाचा मागितला आहे पोस्ट क्वालिफिकेशन कन्स्ट्रक्शन रिलेटेड ॲक्टिव्हिटीजमध्ये, जसं highway, railway, bridges, road, railway असं. तर age relaxation as per government policy असणार आहे. मेडिकल स्टँडर्ड्स हेल्दी असणं आवश्यक आहे. कॉम्पन्सेट कॉम्पन्सेशन पॅकेज पण मिळणार आहे. बेसिक पे असणार आहे, variable D A present forty three point seven आहे, एच आर ए पण आहे twenty seven percent, eighteen percent and nine percent for X Y Z grade cities. सिटीजनुसार तुमचं जे ग्रेड पे असतं किंवा एच आर ए असतं ते डिसाईड होतं. त्यानंतर प्लेसेस ऑफ पोझिशन, म्हणजे तुम्ही कुठे काम करणार जर तुमचं सिलेक्शन होईल तर, इंडिया किंवा abroad as per company's requirement. आता प्रोजेक्ट जर अब्रॉडमध्ये असेल तर तुम्ही तिथे प्रोजेक्ट संपेपर्यंत काम करू शकता. त्यानंतर सिलेक्शन प्रोसिजर, सिलेक्शन असणार आहे C B T, written test, computer based test or interview and or interview. तर बॉन्ड, एक्झिक्यूट बॉन्ड, तीन लाख रुपयाचा बॉन्ड साईन करून घेणार आहे तीन वर्षासाठी. त्या त्यानंतर ह्या जनरल इन्स्ट्रक्शन्स आहे.
फीस बघून घेऊया. अनरिझर्वडसाठी असणार आहे थाउजंड रुपीज आणि जे आपले रेझर्वेशन ठेवतात कॅटेगरीज त्यांना शून्य रुपये. आता अप्लाय कसं करायचं आहे? तर अप्लाय आपल्याला एच आर आणि करिअरमध्ये जायचं आहे ऑफिशियल वेबसाईटवर, तिथे रेग्युलर एम्प्लॉयमेंटवर क्लिक करायचं आणि अप्लाय ऑनलाईन करायचं आहे. आणि ऑनलाईन अप्लाय करताय तर तुम्हाला डॉक्युमेंट्स रेडी ठेवायचे आहे. इथे दिलं आहे how to apply, कोणते कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला रेडी ठेवायचे आहे. आधी रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे, मग तुम्हाला ओ टी पी जनरेट होईल, मग तुम्ही लॉग इन करायचं आहे आणि फॉर्म भरायला सुरुवात करायची आहे. त्यानंतर तुम्ही फोटोग्राफ, सिग्नेचर या सगळ्या ज्या इमेजेस आहेत त्या व्यवस्थित सुवाच्य अक्षरात काढून अपलोड करायच्या आहे. त्याची साईज काय असणार आहे ते सुद्धा यांनी इथे दिलं आहे. फॉर्म भरून झाल्यावर त्याची प्रिंटआउट काढून आपल्याकडे ठेवायची आहे. त्यानंतर आपण पाहू शकतो important date, date of submitting online application वीस एक दोन हजार चोवीस ते नऊ दोन दोन हजार चोवीस आणि फी सेम नऊ दोन दोन हजार चोवीस. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.